पालीत ARC Studio आणि Riddhi Constructions कार्यालयाचे दसऱ्याच्या मुहूर्तावर उद्घाटन. पाली, सुधागड, वार्ताहर. पाली शहरात ARC studio आणि Riddhi Constructions या नव्या कार्यालयाचे उद्घाटन सोहळा दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. हा सोहळा बुधवार दि. 2 ऑक्टोबर 2025 रोजी साय. 4 वाजता निर्मल प्लाझा, MSEB office समोर, पाली, सुधागड येथे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुनीलजी तटकरे, खासदार, रायगड व माननीय श्री धैर्यशील दादा पाटील, खासदार, राज्यसभा उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रसिद्ध सिने अभिनेत्री तेजस्विनी पंडित, सुप्रसिद्ध सिने फोटोग्राफर अविनाशजी गोवारीकर, श्री राहुलभाई टिंबाडिया, लाटिम ग्रुप चेअरमन श्री प्रदीप बाबा धुमाळ, माननीय पुणे महापालिका नगरसेवक श्री गोविंदजी बन्सल, उद्योजक व श्री प्रकाश भाऊ देसाई, भाजपा नेते मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. हा उद्घाटन सोहळा ठोंबरे कुटुंबाच्या उपस्थितीत संपन्न होणार असून श्री सुरेश स ठोंबरे, सौ गीता सुरेश ठोंबरे, श्री ललित सु ठोंबरे व सौ करुणा ललित ठोंबरे यांनी या सोहळ्याचे आयोजन केले आहे. पाली व परिसरातील नागरिकांनी या सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.